गेली दहा बारा वर्ष समाजकारणाच्या माध्यमातून आपल्या मतदारांशी जवळीकता निर्माण करण्यात यशस्वी ठरलेले आझम जमादार आणि पतीच्या खांद्याला खांदा देऊन महालक्ष्मी महिला संस्थेच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या जस्मिन जमादार तब्बल दहा वर्षानंतर होऊ घातलेल्या कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून भाजपच्या तिकिटावर महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना ठाकरे गटाच्या पुन्हा एकदा मतदारांचा कौल मागण्यासाठी मैदानात उतरलेल्या माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांच्यासोबत सामना करण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. यापूर्वी एक सदस्य प्रभाग रचना असल्यामुळे केवळ आठ ते दहा हजार मतदार संख्या असलेला हा प्रभाग बहुसदस्य झाल्याने तब्बल पंचवीस हजार मतदार संख्येचा झाला आहे. त्यामुळे जस्मिन जमादार आणि प्रतिज्ञा उत्तुरे या दोन्ही उमेदवारांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा कस या निवडणुकीत लागणार आहे. अर्थातच मतदारांची जुळणी करण्यात यशस्वी होणाऱ्या उमेदवारालाच विजयाची संधी मिळणार आहे. त्यामुळे जस्मिन जमादार यांच्यासाठी महापालिकेचे दार उघडणार की एक टर्म नगरसेविका म्हणून काम केलेल्या उत्तुरेंची विजयाची प्रतिज्ञा पूर्ण होणार हे आता पाहावे लागणार आहे. या प्रभागात अन्य उमेदवार असले तरी खरा सामना शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उमेदवार असलेल्या प्रतिज्ञा उत्तुरे आणि राज्यात सत्तेवर असलेल्या महायुतीचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या भाजपच्या उमेदवार जस्मिन जमादार या दोन उमेदवारांमध्येच होणार आहे. महिला सक्षमीकरण, महिला उद्योग, आरोग्य शिबिराच्या माध्यमातून प्रभागात प्रभावी संपर्क असलेल्या भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आझम जमादार यांच्या सौभाग्यवती जस्मिन जमादार यांनीही महिलांचे संघटन, सक्षमीकरण या माध्यमातून नागरिकांशी आपला संपर्क कायम राखला आहे. दहा वर्षांच्या सेवा कार्यांची पोचपावती म्हणून मतदार आपल्याला महापालिकेत पाठवतील असा विश्वास जमादार यांना आहे. त्यांच्या प्रतिस्पर्धी असलेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार प्रतिज्ञा उत्तुरे माजी नगरसेविका आहेत. त्यांना महापालिका प्रशासनाच्या कामकाजाचा अनुभव आहे. सामाजिक कार्यकर्ते असलेले पती महेश उत्तुरे यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या माध्यमातून अनेक विकास कामे, सामाजिक उपक्रम राबवत जनतेशी आपला संपर्क कायम राखला आहे. आता महायुतीमधील प्रमुख वजनदार पक्ष असलेल्या भाजपच्या नेत्यांच्या जस्मिन जमादार यांच्यासाठीच्या जोडण्या यशस्वी होणार की आपल्या विकास कामांच्या जोरावर जिंकण्याची प्रतिज्ञा केलेल्या उत्तुरे यांच्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रवी इंगवले प्रचार सभांचा धमाका उडवून उत्तुरे यांच्या विजयासाठी जीवाचे रान करणार आणि महाविकास आघाडीचे जिल्ह्याचे नेते आमदार सतेज पाटील कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं अशी टॅगलाईन घेऊन उत्तुरेंच्या विजयासाठी कशी फिल्डिंग लावतात यावर या भागाचा निकाल लागणार आहे. शाहू न्यूजसाठी मुख्य कार्यकारी संपादक नवाब शेख यांच्यासोबत मी निलोप्रभा जाधव, Kolhapur. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.